हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे वाजलेले आहेत 6:15 आणि मी आज केंद्रामध्ये खूप लवकर चालली आहे, कारण 6:30 वाजता वाचन हे सुरू करणार आहे गुरुचरित्र पारायणाचं आणि त्यानंतर बाकीच्या सेवा करणार आहेत. कारण आज ना गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आहे, आज 7वा दिवस आहे आणि आज महाराजांची पुण्यतिथीसुद्धा आहे. तर मी सर्वांना श्री स्वामी समर्थ नाही बोलले, तर आता बोलते सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज जे आहे ते महाराजांची पुण्यतिथी आहे. आणि त्यानंतर बाकीच्या सेवा म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा आणि सत्यदत्त पूजन, श्री सत्यनारायण पूजन या सगळ्या सेवा होणार आहेत आणि सर्वात शेवटी महाप्रसाद होणार आहे. मग या सगळ्या सेवा आणि या सगळ्या गोष्टी <clears throat> मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता उशीर होते, भेटते केंद्रामध्ये गेल्यानंतर.
पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले अष्टाविशी तया पतिता धर्माधर्म सांगोणी कथा पुनरपि देऊन पतितावस्था गृहा प्रती दौडीला 29 भस्म प्रभाव त्रिविक्रमागती गुरुराव राक्षस उदरी वामदेव हा इतिहास तयातची त्रिशांत्याई पती मरता तयाची श्री कली भुवा कंता तीस श्री गुरु नानक कथा कथुनी शांत पाहती 31व्या तिची कथा पतिव्रतेचे धर्म.
इथं गुरुचरित्र पारायण पूर्ण झालेलं आहे, गुरुचरित्राचं वाचन पूर्ण झालेलं आहे आणि इथं आता जे चालू आहे हे सत्यनारायण पूजन चालू आहे. सत्यनारायण पूजनसाठी ज्या बसल्या आहेत त्या यादवताई आहेत. ह्या जोडीनी सत्यनारायण पूजेसाठी बसलेल्या आहेत आणि इथं सत्यनारायण पूजन आतमध्ये चालू आहे आणि बाहेर जे चालू आहे ते बलिपूजन चालू आहे. तर त्याच्याच ही तयारी सुरू आहे. तर यासाठी फडतरेताई या इथं यज्ञ भूमीजवळ आहेत आणि आतमध्ये जे सत्यनारायण पूजन आहे तिथं यादवताई आहेत.
इथं बघा फुलांनी खूप छान रांगोळी बनवली आहे. आमच्या रोहिणी पवार ताई आहेत, त्यांनी फुलांनी रांगोळी बनवलेली आहे आणि या सप्ताहामध्ये रांगोळीचं जे काम होतं हे त्यांच्याकडेच होतं. ते खूप सुंदर रांगोळ्या घालतात. आणि इथं महाराजांना सुद्धा वस्त्र तयार केलेले आहेत. महाराजांना वस्त्र जे तयार केले ते पाटील ताईंनी केलेत आणि त्यांनी खूप सुंदर वस्त्र तयार केलेत महाराजांसाठी, भगव्या रंगाचे, खूप छान दिसतात maharaj त्यामध्ये. आणि त्यांनी खूप मेहनत घेऊन हे वस्त्र तयार केलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा पद्धतीने जो दरबार आहे महाराजांचा तो खूप छान सजवला गेलेला आहे. आणि आता हे सर्व झाल्यानंतर देवीला 11 अलंकार व्हायचे आहेत. देवीला साडी, चोळी, फूल, वेणी, गजरा, फळं आणि बांगड्या, दोरे, जे जोडवे, विदोरे, हे सर्व जे 11 अलंकार आहेत, खेळणा पाळणा, हे सर्व आता इथं वाहिल्या जात आहेत. तर सर्वात आधी इथं देवीला बघा जी साडी आणि चोळी आहे हिरवी ती अर्पण करत असतात. ती देवीला अग्निद्वारे जात असते, त्यामुळे इथं सगळ्या ज्या महिला आहेत ते हात लावून, ताटाला हात लावून अशा पद्धतीने देवीला अर्पण करतात आणि देवीचा जय जयकार करतात.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. ओटी ओटी ओटी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. थांबा आता, थांबा आता, फक्त खेळणा पानावाला कोणाच्या अशा व्यक्ती झाले का सगळे? आले का सगळे? आले का? उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
करते बाई करते.
झालं का पटकन आवरा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, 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 श्री अंबा माता की जय.
तर आज मल्हारी याग होता आणि पारायणाची सांगता पण आहे. तर त्यासाठी आज देवीला 11 अलंकार पण व्हायला गेले आणि मल्हारी देवांसाठी इथं भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य सुद्धा केलेला होता. मग हे सगळे पुरुष मंडळी जे आहेत ते भंडारा, भरीत भाकरी हे सगळे नैवेद्य आणि हे इथं होम यज्ञकुंडामध्ये अर्पण करणार आहेत. त्याच्यासाठी सगळे पुरुष मंडळी इथं याच्यात आलेले आहेत अर्पण करण्यासाठी. तर आधी महिलांना होतं, महिलांनी सगळे अलंकार देवीला वाहिलेत. आता हे देव मल्हारीसाठी भरीत आणि रोडग्याचं जे नैवेद्य आहे ते अर्पण करतायत.
खंडेराय महाराज की जय, खंडेराय महाराज की जय, खंडेराय महाराज की जय. खंडेराय महाराज की जय, खंडेराय महाराज की जय, खंडेराय महाराज की जय.
जसं देवी आईसाठी 11 अलंकार वाहिले तसंच खंडेराय महाराजांसाठी सुद्धा धोतर, उपरणं, हळदीचा भंडारा, खोबरं, खोबऱ्याची वाटी, बेलपत्र, पिवळे तांदूळ या सगळ्या वस्तू वाहिल्या जातात. तर आता हे झाल्यानंतर आता जी वेळ आहे ती प्रदक्षिणा करण्याची. तर ज्या महिला जे कोणी पारायणाला बसलेले होते त्यांना पारायण झाल्यानंतर जे ग्रंथ असतात ते उचलून डोक्यावर घ्यायचे असतात आणि 11 प्रदक्षिणा औदुंबराच्या करायच्या असतात, मगच ते ग्रंथ आपण घरी घेऊन जाऊ शकतो. तर ज्यावेळेस दत्त जयंतीचा सप्ताह असतो त्यावेळेस एक दिवस नंतर हे ग्रंथ उचलून घेतले जातात. पण आज स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे तर मग हे आजच असतं. तर सगळ्या लेडीजनी, महिलांनी आपले आपले ग्रंथ डोक्यावर घेऊन 11 प्रदक्षिणा घातल्या होत्या औदुंबरा भोवती. तर हे औदुंबराचं वृक्ष आहे एका याच्यामध्ये लावलेले कुंडीमध्ये आणि याच्या भोवती सगळ्यांनी प्रदक्षिणा केल्या. मग सगळ्यात शेवटी आम्ही राहिलो होतो, तर मग आम्ही अशा प्रदक्षिणा इथं केल्या, 11 प्रदक्षिणा झाल्या आणि खूप छान वाटलं, एन्जॉय केला. आणि त्यानंतर जी वेळ होती ती होती महाप्रसादाची. तर ज्या महिला, जे लोक, जे कोणी पारायणाला बसले होते त्यांना आधी सर्वांना महाप्रसाद देण्यात आला आणि त्याच्याबरोबर मग जी लहान मुलं होती, आणखी जी पुरुष मंडळी पण जे बसले होते पारायणाला त्यांना सुद्धा प्रसाद आधी देण्यात आला. आणि ही मांदियाळी असते बरं. ज्यावेळेस आपण पारायणाला बसतो त्यावेळेस प्रत्येकजण आपल्या घरून 2 चपाती, 1 भाजी आणि भजी अशा पद्धतीने थोडं थोडं घरातून बनवून आणलेलं असतं आणि सगळ्यांनी आणलेलं जे नैवेद्य आहे तो एकत्र केला जातो, महाराजांना दाखवला जातो आणि नंतर तो ताटामध्ये वाढला जातो. अशा पद्धतीने ही मांदियाळी असते आणि प्रसाद पण तिथं बनवलेला असतो, तो पण प्रसाद ताटात वाढला जातो. तर हे झालं आणि मी घरी आले आणि आज महाराजांची पुण्यतिथी होती. तर सकाळी मी देवपूजा वगैरे करून गेले होते, पण महाराजांना अभिषेक घालायचा राहून गेला होता, फक्त स्नान घातलेलं होतं. मग आता मी घरी आल्यानंतर म्हटलं की नाही, महाराजांची पुण्यतिथी आहे आणि आपल्याकडे महाराजांची मूर्ती सुद्धा आहे, तर मग म्हटलं चला आज खूप छान अभिषेक महाराजांना घालून घेऊयात. तर त्यासाठी महाराजांची जी मोठी मूर्ती आहे माझ्याकडे त्या मूर्तीला मी पाण्याने अभिषेक घालून घेतला. ही जी मूर्ती आहे माझ्याकडे ती रेझिन मटेरियलची आहे, त्यामुळे पंचामृतांनी याला स्नान घालता येत नाही, या मूर्तीला स्नान घालता येत नाही. त्यामुळे मी फक्त पाण्यामध्ये गंगाजल घातलं आणि गुलाबजल घालून मूर्तीला स्नान घालून पुसून व्यवस्थित मूर्तीला जे वस्त्र आहे ते मी घालून जी मूर्ती आहे इथं स्थापन केली. त्यानंतर जी छोटी मूर्ती आहे माझ्याकडे पितळेची, त्या मूर्तीला मी इथं श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करतीये आणि अशा पद्धतीने अभिषेक वगैरे केल्यानंतर आरती मी करून घेणार आहे.
तपसो द्विजात्म वनस्पतिश्च बिल्वं तस्य फलानि तपसानन्दयन्तु मायांतरायाश्च बाह्य अलक्ष्मी उपैतु मा देवसखा कीर्तिशमणिना सह प्रादुर्भूतसिदाश्मिसीन कीर्तिमुनि ददातु मे. श्रुतिपासाम्ला ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूति समृद्धि च सर्वान् निर्नुद मे गृहात.
अगंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टा करिषिणीं थोडं थोडं घाल करिषिणीं ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवे श्रियम मनसा काममाकुतीं वाचा सत्यमशिमहि पशुना रूपमनस्य मयि श्रीं श्रेयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दमं भास्कर श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीं साखर घाल पद्ममालिनीम् आपासरञ्जन्तु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे नीच देवी मातरं श्रियं वासे मे कुले आद्राया करणी यष्टि सुवर्ण हेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो आवह आद्रां पुष्पणे पुष्टि पिंगला पद्ममालिनीं चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो आवह तिथं चंदन घातलं यस्या
इथं मी पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त म्हणते आणि मी प्रेमला बसवले अभिषेक घालण्यासाठी, कारण त्याची खूप इच्छा होती की महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करेन. मी आधी पाण्याने वगैरे जलाभिषेक करून घेतला आणि नंतर मग प्रेमला अभिषेक घालायचा होता महाराजांच्या मूर्तीवर, तर तो बसलाय अभिषेक घालायला. तर त्याच्याकडनं अभिषेक होतोय. त्यालाही खूप आवडतं महाराजांची सेवा करायला. तुम्हाला माहिती आहे का की जे गुरुचरित्राचं पारायण होतं ते मी एकटी बसले नव्हते, prem सुद्धा माझ्याबरोबर बसलेला होता. फक्त तो मागे एकदम <laughs> शेवटच्या लाईनमध्ये होता, त्यामुळे तो दिसत नव्हता व्हिडिओमध्ये. जे पुरुष मंडळी होते 4 ते 5 जणच होते, बाकीच्या सगळ्या स्त्रिया होत्या. तर अशा पद्धतीने मी इथं महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घेतलाय प्रेमनी. आणि आता maharaj बघा किती सुंदर दिसतायत. जी महाराजांची मोठी मूर्ती आहे ती बघा किती सुंदर दिसतीये.
स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्री.
तर इथं बघा महाराजांच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी, चण्याची भाजी, भजी आणि पनीरची भाजी बनवलेली आहे. आणि आता वेळ आहे आरती करण्याची.
ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा, पीतवर्ण आकार मात्र.
तर अशा पद्धतीनं गुरुचरित्र पारायण सप्ताहाची सांगता झालेली आहे आणि घरी जी महाराजांची मूर्ती आहे त्याची सुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट करत चला. तुमच्या व्हिडिओ ज्या कमेंट येतात ना तर मला ते फार आवडतात त्यांचे रिप्लाय करायला, तर कमेंट करत चला. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि मित्रमंडळींसोबत शेअर करत चला. तर पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
त्याची वाढवली मलकेती मुख्य वसो सरस्वती भवसागर तरुणी मोक्षपद मिळवते. श्री स्वामी चरणार्पण वसु शुभम भवतु.